एवढं सारं बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान समाजापुढे आलं माणसा अनेक मार्गाने पोचलं पण तरीसुद्धा बाबासाहेबांना मानणारा हा समाज खऱ्या अर्थाने त्यांचा अनुयायी झाला नाही ही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे तो उद्देश होता या जा देशातील जाती व्यवस्था मुळापासून उखडून काढायची अनायलेट करायची अनायलेशन ऑफ कास्ट दुसरा उद्देश त्यांनी स्वतः जाहीर केलेला आहे की मला भारत बौद्धमय करायचं आहे म्हणून बुद्धाच्या धर्माच्या शिवाय माणसाला पर्याय नाही हे सत्य होतं ते शहरामध्ये जुनी माणसं पन्नासशे साठी ओलांडलेली येतात त्यातून फक्त महिला असतात त्याही दहा पंधराच असतात दोन चार पुरुष असतात बाकी त्या विहारामध्ये एकही तरुण तरुणी भटकत नाही ह्याचं चित्र आहे नाही धम्मच माहित नाही तुम्हाला तुम्ही कसं दें। बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे वाघाने आलो धम्म हा सामाजिक आहे मूलता व तत्वता तो सामाजिक आहे धम्म म्हणजे सदाचरण की आयुष्यभर राखीव जागा थोड्याच राहणार आहेत शेवटी आपल्याला स्वतःच्या सामर्थ्यावरती अवलंबून राहावं लागेल शेवटी आपल्याला आपल्याच पायावरती उभे राहिले पाहिजे राखीव जागांचा पांगू गाड्याच्या आधाराने आपण विशेष प्रगती करू शकणार नाही तुम्ही बौद्ध झालात तर परदेशस्थ बौद्ध धर्मीय तुम्हाला बंधू मानतील व तुमच्या दुःखाच्या हक्कीला ते ओ दिल्याशिवाय राहणार नाही बौद्ध बनण्यामधला फार मोठा फायदा केली अन्याय होतच राहिला तर जगातले लोक तुमच्या पाठीशी उभे राहिले पाहिजेत यासाठी तुम्हाला बुद्ध धर्म घेतल्याशिवाय पर्याय नाही केलाय काही त्या विचार आंबेडकरी चळवळ करणाऱ्यांनी काय विचार केला म्हणून पुढे काय म्हणतात ते पहा भारतातील अस्पृश्यांनी बौद्ध बदन स्वीकारल्यावर बर्मा चीन जपान लंका आदी सर्व बौद्ध देशांची सहानुभूती आमच्या तरुण देशावरती होईल वरील देशांनी आमच्यावर होणाऱ्या अन्याविरुद्ध काय आवाज उठवला नाही याचे कारण म्हणजे त्यांचा समज असा होता की ते हिंदूंचे घरगुती भांडण आहे आमची तरुण पिढी बुद्ध धर्म शिकायला तयार नाही बाबासाहेबांची कल्पना होती की माझा समाज बौद्ध झाला तर माझी माणसं चारित्र्यवान असतील सत्य असतील इमानदार असतील लोकांची सेवा करणारे असतील आणि ते पहिला बौद्ध बनायला पाहिजे बौद्ध बनून राजकारण करायला पाहिजे चारित्र्य बल ही जगातली सर्वात मोठी ताकद आहे बौद्ध झाला तर बौद्धांना ती ताकद मिळू शकते आणि त्यांचं मानसिक बळ जे आहे ते अजिंक्य बनू शकते जुलमाविरुद्ध झगडण्यासाठी नैतिक धैर्य व मानसिक बळ पाहिजे मी जर बुद्ध मार्गाचे अनुसरण केले तर जगात तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होईल एवढेच नव्हे तर तुम्हाला बलप्राप्ती प्राप्त होईल आणि तुमच्या मनुष्य मुलाबाळांचा भविष्य काळ उज्ज्वल राहील समानता आणि स्वाभिमानानं जगण्याचे स्थान दाखवल्याबद्दल हे तुमचे आत्मभाग म्हणून आजचा आंबेडकरी समाज दिवाळखोर आहे असं मी म्हणतो करा कोणाला वाईट वाटलं तर पण तो दिवाळखोर आहे कारण त्याने बुद्ध धर्माकडे दुर्लक्ष केलेलं आहे शासनकर्ते बनण्यासाठी बौद्ध बना आम्ही विहारातच जात नाही की कोणी कुणी शिकवतही नाही आम्ही शिकतही नाही आम्हाला की आता सहनच्या पलीकडे गोष्ट म्हणून आंबेडकरी मनुष्य बौद्ध बनलाच पाहिजे नावांचे निर्मूण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे त्यावर काय म्हणतात ते वरवरच्या वर गोष्टींना विरोध करून नाही चालायचं नाव आपण बदलला पाहिजे विचार केल्यानंतर माझं असं थांब झालेलं आहे की अस्पृश्यता व जातीभेद ही काय ती नावात साठवलेली आहे वरिष्ठ लोक आपला तिरस्कार करतात तर केवळ आपल्या नावांच्यामुळे म्हणजे आज जात माणसाची नावावरून ओळखली जाते आपण आपली ओळख करून जेव्हा आडनाव सांगतो तेव्हा समजतो माणूस काय समजतो याची जात होते म्हणजे आम्ही जात टिकवतो आम्ही जातीचं संरक्षण करतो कारण ते सोडायला ना तयार नाही आणि बाबासाहेब पहिल्या जातीचं निर्माण केला महासागर सगळं दुखून टाका की मनातून जगातून सगळ्यात झाली मंडळी करायचं आजही तथाकथित महार महान सांभाळांना कळत नाही आणि शिकलेली माणसं त्याकडे ढुकून पाहत नाहीत आय एम सॉरी टू से दिस कोणाला राग आला तर माफ मला नाही तर जोड्याने मारले तरी मी जोडे खायला तयार आहे बाबासाहेब म्हणतात तुम्हाला जी जातीवाचक नावे प्राप्त झालेली आहेत त्या नावांना इतकी दुर्गंधी लाभलेली आहे की त्याचा उच्चार केला असताना देखील स्पृश्य लोकांना मळमळून येते तो कोणी आमचा मनुष्य कलेक्टर झाला त्या अधिकाऱ्याच्या जागेवरती जाऊन बसला आणि त्याच्या केबिनच्या बाहेर बोर्ड लागला मिस्टर डुकरे असू शकतील ज्या नावामध्ये इच्छत नाही आबरू नाही प्रतिष्ठा नाही ती जातीची नावं तुम्ही का धरून बसलात आणि नागपूरच्या बाबतीत मला आज बोललं पाहिजे की याच नागपूरमध्ये लोकांनी जातीय संघटना स्थापन केल्या रामटेकी के असोसिएशन नावाचं असोसिएशन स्थापन केलं यातून त्यांना मला बोलावलं आहे ना, ना कर मी त्यांना सांगितलं हा फालतूपणा बंद करा जाती किती दिवस टिकून ठेवणार आहात तुम्ही अरे जाती सोडायच्या म्हणून आडनाव सोडायची ते आम्हाला आजही कळत नाही म्हणून तमाम शिकल्या लोकांच्यावरती माझा आक्षेप आहे की त्यांनी बाबासाहेबांची सूचना मान्य केलेली नाही एक अर्थानं बाबासाहेबांनी त्यांनी नाकारलेला आहे धिकारलेला आहे तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं की आम्ही सच्चे आंबेडकर इथ आहोत लुच्चे आंबेडकर विहारात गेलाच पाहिजे कारण आपलं बंधुत्व वाढवायचं मित्र बनायचं आहे एकमेकांच्या संपर्क आल्याशिवाय एकमेकांशी बोलल्याशिवाय एकमेकांच्या जवळ गेल्याशिवाय बंधुत्व वाढेल कसे तर वाढेल कसे विहार त्यासाठी आहे शिकण्यासाठी आचरण करून घडण्यासाठी आहे तसा विहाराचा वापर केला पाहिजे विहार सक्षम बनवा म्हणून भारत बौद्धमय झाला पाहिजे प्रत्येक जात नष्ट झाली पाहिजे पण जीवित कार्य आहे भारत बौद्धमय करण्याचं मुक्तीचा मार्ग तोच आहे त्याशिवाय दुसरा मार्ग नाही त्यामधून आर्थिक सामाजिक सर्व प्रकारचं जे काही चांगलं घडायचं ते त्या ऐक्याच्या बळावरती घडेल आणि ते ऐक्य बौद्ध बनवून जेव्हा आमचं एकमत होईल एक विचार होईल एक आदर्श होईल एक ध्येय होईल तेव्हा ते आपलं ते साध्य करता येईल साध्य करता येणार नाही